नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे स्वप्नामध्ये जर आपल्याला पूर दिसला किंवा स्वप्नामध्ये जर गढूळ पाणी दिसलं किंवा पुरामध्ये आपण बुडताना दिसलो किंवा नदीला पूर आपण बघितला तर आपल्याला कोणते संकेत मिळतात. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहेत, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न पडत असतात. म्हणजे माणूस दिवसभर जे काय बघतो, जो काय विचार करतो, तशाच जवळजवळ नव्वद टक्के गोष्टी ह्या त्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. परंतु बाकीचे जे दहा टक्के स्वप्न आहेत त्याला मात्र विशिष्ट असा अर्थ असतो. काही स्वप्न गूढ असतात, त्याचा मात्र आपल्याला अर्थ लावावा लागतो. साधारणतः पहाटेची आणि दृष्टांतरूपी जी स्वप्न असतात ती लगेच दुसऱ्या दिवशी खरी ठरतात असं म्हटलं जातं आणि याची अनेक उदाहरणंसुद्धा आहेत. तर अनेक जणांनी मला विचारलं होतं की स्वप्नामध्ये गढूळ पाणी दिसलं किंवा स्वप्नामध्ये पूर जर दिसला तर आपल्याला कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, स्वप्नामध्ये आपल्याला पूर दिसणं किंवा आपल्याला गढूळ पाणी दिसणं याचा सरळ सरळ असा अर्थ आहे की आपल्याला काहीतरी अडचणी येऊ शकतात किंवा आपल्यावर काहीतरी संकट आपल्याला उद्भवू शकतात. परंतु तुम्हाला पूर कोणत्या परिस्थितीमध्ये दिसला त्यावरून वेगवेगळे अर्थ असतात. त्या दृष्टीने असे कोणकोणते अर्थ निघतात ते आज आपण बघणार आहोत. स्वप्नामध्ये आपल्याला नदीला पूर येताना दिसला किंवा आपण नदीच्या किनारी उभं राहून पूर बघत आहोत तर याचा अर्थ आहे की आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे आपल्या जीवनामध्ये आगामी काळामध्ये जर एखाद्या काही वाईट घटना घडणाऱ्या असतील किंवा ज्या आपल्याला अडचणी निर्माण होणार असतील तर त्या कमी होतील असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्ही नदीला पूर आलेला बघितला आणि पुरामध्ये तुम्ही अडकलेला आहात असं दिसलं तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही ज्या हाती घेतलेलं कार्य आहे त्यामध्ये अडथळे येऊ शकतात किंवा तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात त्यामध्ये सुद्धा अडचणी किंवा अडथळे निर्माण होण्याची शक्यता असते. जर आपल्याला पुरामध्ये अडकल्याचं स्वप्न पडलं असेल तर आपण वेळीच याची खबरदारी घेतली पाहिजे. जर स्वप्नामध्ये तुम्हाला नदीला भयंकर पूर आलेला आहे आणि पुराचं पाणी आपल्या घरामध्ये शिरत आहेत असं जर दिसलं तर याचा अर्थ असा आहे का तुमच्या घरामध्ये मतभेद होतील, वादविवाद होतील, कौटुंबिक वादविवाद होण्याचे हे संकेत असतात. त्यामुळे हे संकेत आपल्याला फार महत्त्वाचे असतात. अशा वेळी आपण योग्य ती काळजी घेतली पाहिजे. जर स्वप्नामध्ये आपण नदीमध्ये पुराच्या पाण्यात अडकलेलो आहोत किंवा आपण पुराच्या पाण्यामध्ये वाहून चाललो आहोत असं जर आपल्याला दिसलं तर याचा अर्थ असा आहे की आपले काही निर्णय चुकलेले आहेत, आपले काही निर्णय चुकू शकतात किंवा आपल्याला अडचणी येऊ शकतात. त्यामुळे जर आपण पुरात वाहून चाललेलो आहोत असं जर दिसलं तर आपण एखादा जो काही व्यवहार असेल किंवा आपण काही एखादा मोठा प्रोजेक्ट सुरू करणार असाल त्यामध्ये आपण योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे. जर तुम्ही स्वप्नामध्ये पुराच्या पाण्यात बुडत आहात असे दिसलं, हे मात्र तुम्हाला जवळची व्यक्ती तुमचा विश्वासघात करेल किंवा तुमचा जर भागीदारीत व्यवसाय असेल सहकार्याकडून तुमची फसवणूक होईल असा सुद्धा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे पुरामध्ये बुडताना जर आपण दिसलं तर आपण कुठलाही व्यवहार करताना किंवा आपले भागीदारीतले जर व्यवसाय असतील तर त्यामध्ये काळजी घ्यायला पाहिजे. कधीकधी आपण पुराच्या पाण्यात अडकलेलो आहोत किंवा पुराच्या पाण्यात वाहून जाताना दिसत आहोत, परंतु आपण त्यामधून मार्ग काढून बाहेर निघत आहोत असं जर दिसलं तर आपण आगामी काळामध्ये येणारे कितीही अडचणी आल्या, कितीही संकटं आले तर त्यामधून सुखरूपपणे बाहेर पडणार आहोत किंवा आपल्या अडचणी दूर होणार आहेत असे ते संकेत असतात. पुराचे जे आपण गढूळ पाणी बघतो, मोठ्या प्रमाणावर आपल्याला गढूळ पाणी किंवा घाण जर दिसले तर आपले शरीर स्वास्थ्य बिघडण्याचे संकेत असतात. त्यामुळे आपण योग्य वेळी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. पुराच्या पाण्यामध्ये अनेक झाडं असतील किंवा काही वस्तू वाहून जाताना तुम्हाला दिसल्या किंवा अस्वच्छता, खूप घाण आपल्याला जर दिसली, हे सुद्धा अशुभ संकेत असतात. त्यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं. या उलट आपल्याला जर नदीला स्वच्छ पाणी दिसलं किंवा नदी वाहताना दिसली, म्हणजे जेव्हा स्वच्छ पाणी दिसतं, नदी वाहताना दिसणं हे याच्या अगदी उलट स्वप्न आहे. त्यामुळे चांगल्या घटना घडणं किंवा चांगल्या बातमी मिळणं किंवा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळणं किंवा सुख समृद्धीचे असे संकेत असतात. त्यामुळे मंडळी तुमच्या एक लक्षात आलं असेल, जर तुम्हाला कधी पुराचं स्वप्न पडलं किंवा गढूळ पाणी दिसलं किंवा स्वप्नामध्ये पूर, पुरात अडकणं अशा गोष्टी जर दिसल्या तर याचा अर्थ असा आहे की आपण कोणताही व्यवहार करताना काळजी घेतली पाहिजे किंवा काही दिवस एखादं महत्त्वाचं काम असेल तर ते आपण थांबवलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीची शहानिशा झाल्याशिवाय विश्वास ठेवू नये, या गोष्टींची आपण काळजी घ्यायला हवी. तर मंडळी तुमच्या हे लक्षात आलं असेल की आपल्याला जी स्वप्न पडतात त्या स्वप्नांना काहीतरी अर्थ असतो आणि या गोष्टी नैसर्गिक असतात. निसर्ग आपल्याला काहीतरी संकेत देत असतात. जे काही चांगल्या गोष्टी असतील, वाईट गोष्टी असेल, आपण जर या स्वप्नांचा म्हणजे त्याच्यापासून मिळणारे आपल्याला जे संकेत आहे त्याचा जर आपण जीवनामध्ये योग्य वेळी वापर केला तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो किंवा ज्या नुकसान होणार आहे किंवा ज्या अडचणी येणार आहे किंवा काही जे संकटं असतील या गोष्टीसुद्धा आपण टाळू शकतो. तर मंडळी तुम्हाला हा स्वप्नांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.